राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel. Nipani तालुक्यात बोरगाव शहरातील प्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र बारा ज्योतिर्लिंग मंदिराला यात्रेनिमित्त आज बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी भेट दिली. ज्योतिर्लिंग मंदिराला भेट देऊन देवाचं दर्शन घेऊन सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. स्वागत प्रास्ताविक अजित कांबळे यांनी केले. यात्रा कमिटीच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन बसवप्रसाद जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला. ते म्हणाले, गेल्या एकोणसत्तर वर्षांपासून कैलासवासी परमपूज्य शांत महाराज यांनी कर्नाटक महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग भक्तांना बोरगावची ओळख, देवाची महिमा यात्रेच्या माध्यमातून करून देण्याचे प्रामाणिक प्रयत्न केलेत. श्रद्धा, प्रामाणिकपणा आणि जागृत ही बोरगाव इथल्या ज्योतिर्लिंग देवाची खास महिमा आहे. हे जपण्याचं कार्य आज शांतानंद प्रसाद महाराज करत आहेत. पुढील काळात खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नांना मंदिर जीर्णोद्धार आणि इतर कामासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं. शनिवारी अठरा मे रोजी यात्रेला सुरुवात झाली. या दिवशी सकाळी ज्योतिर्लिंग मंदिरातील ज्योतिर्लिंग देवास आणि श्री यमाई देवीस काळभैरवनाथ पशुपतीनाथासह मंदिरातील बारा ज्योतिर्लिंग आणि परमपूज्य शांत महाराजांची मूर्ती समाधीस भक्तगणाकडून महाअभिषेक करण्यात आला. रविवारी एकोणीस मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी सकाळी शांतानंद प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत ज्योतिर्लिंग देवाची परमपूज्य शांत महाराजांची पालखी आणि रथयात्रेला सुरुवात होणार आहे. बोरगाव इथले मान्यवर गजानन महाराज गुरुजी शिवप्रतिष्ठान इचलकरंजी, हरिभक्त पंत श्री संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी आणि रथयात्रेला सुरुवात होईल. या रथयात्रेत बोरगावसह कर्नाटक महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग भक्तमंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. या मिरवणुकीत दोन महान हत्ती, बारा घोडे, दोन ब्रास बँड कंपनी, भजनी मंडळ यांसह सीमा भागातील हजारोच्या संख्येनं भक्तमंडळींचा सहभाग लाभणार आहे. यावेळी हालसिद्धनाथ साखर कारखाना संचालक नगरसेवक शरद जंगटे, रमेश मालगावे, शिवाजी भोरे, उत्तम कदम, जितेंद्र पाटील, बाबासाहेब चौगुले, राजू हिरेमठ, देवमाळी, शिशिर सातपुते, अमित माळी, शिसू एदमाळे, राजू लटलटे, गुंडा गोरवाडे, शिवाजी कदम, महादेव एदमाळे, भरत जंगटे, यात्रा कमिटीचे मुख्य व्यवस्थापक राजू उरुणकर, बाळासाहेब उरुणकर, शांतानंद प्रसाद महाराज, राजू नरवाडे, सुभाष नरवाडे, पिंटू बेवनकट्टी यांच्यासह इतर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.